ना साखर ना गूळ वापरता फक्त एक मिनिटामध्ये पन्नास ग्लास सरबत तुम्ही बनवू शकता. एकदा बनवून ठेवले तर महिनाभर टिकेल असे थंड थंड एनर्जेटिक रिफ्रेशिंग लिंबू पुदिना सरबत आज आपण बनवत आहोत. तर नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 स्वागत. चला तर मग लगेचच लिंबू पुदिना सरबत बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी एक वाटी स्वच्छ धुवून घेतलेली पुदिन्याची पानं घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला फक्त पुदिन्याच्या पानांचाच वापर करायचा आहे. पुदिन्याच्या ज्या काड्या असतात त्यांचा आपल्याला यामध्ये बिलकुल वापर करायचा नाही. त्यानंतर आता आपण या ठिकाणी एक मिक्सर जार घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली पुदिन्याची पानं आता आपण यामध्ये टाकून घेऊया. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन ते तीन बर्फाचे तुकडे टाकायचे आहे आणि आता आपल्याला याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पुदिना बारीक करत असताना यामध्ये बर्फाचे तुकडे टाकले तर त्यामुळे काय होतं की पुदिन्याचा जो रंग आहे तो तसाच हिरवागार राहतो, पुदिना आपला अजिबात काळा पडत नाही. तर त्यामुळे आपल्याला यामध्ये बर्फाचे तुकडे टाकायचे आहेत. तर बघा या ठिकाणी आपण बर्फ घालून हा पुदिना वाटून घेतलेला आहे आणि बघू शकता याचा जो रंग आहे तो तसाच हिरवागार आहे. आता हे लिंबू पुदिना सरबत बनवण्यासाठी आपण या ठिकाणी खडीसाखरेचा वापर करणार आहोत. एक वाटी पुदिन्यासाठी मी या ठिकाणी दोन वाट्या खडीसाखर घेतलेली आहे. खडीसाखर ही गुणधर्माने थंड असते. उन्हाळ्यामध्ये साखरेचा वापर करण्याऐवजी खडीसाखरेचा वापर केलेला कधीही चांगला. त्यामुळे आज आपण या लिंबू पुदिना सरबतमध्ये या खडीसाखरेचा वापर करत आहोत. आता त्यानंतर एक पसरट पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन वाट्या खडीसाखर आपण टाकून घेतलेली आहे. एक वाटी पुदिन्यासाठी दोन वाट्या खडीसाखर आपल्याला यामध्ये वापरायची आहे. आता ज्या वाटीच्या मापाने आपण पुदिना आणि खडीसाखर मोजून घेतलेली होती त्याच वाटीच्या मापाने आपण यामध्ये एक वाटी पाणी टाकलेलं आहे. दोन वाट्या खडीसाखरेसाठी एक वाटी पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आता आपण याला मीडियम फ्लेमवरती ही जी खडीसाखर आहे हिला पूर्णपणे या पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला या खडीसाखरेचा एक तारी दोन तारी असा पाक बनवायचा नाही, तर फक्त आपल्याला अगदी तेलासारखं हे चिकट लागेल इथपर्यंतच आपल्याला याला व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिटांमध्येच खडीसाखर या पाण्यामध्ये व्यवस्थित अशी विरघळलेली आहे आणि या खडीसाखरेचा एक तारी पाक बनत नाही, फक्त हे जे मिश्रण आहे ते आपल्या हाताला थोडंसं चिकट लागत आहे. आता काय करायचं की लगेच गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आहे आणि आपण जो पुदिना मिक्सरला बारीक करून घेतलेला होता तो आता आपल्याला या खडीसाखरेच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. तर आता आपण याला या पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे.
तर बघू शकता आपण पुदिना बारीक करत असताना त्यामध्ये बर्फाचे खडे टाकलेले होते, त्यामुळे या पुदिन्याचा रंग अगदी छान असा हिरवागार तसाच राहिलेला आहे. तर आता आपल्याला याला हाय फ्लेमवरती याला हलकासा घट्टसरपणा येईपर्यंत उकळून घ्यायचा आहे. मार्केटमध्ये बघा तुम्ही वेगवेगळे सरबताचे सिरप भेटत असतात, तर त्या सिरप्सला जसा घट्टसरपणा असतो तेवढा घट्टसरपणा येईपर्यंत आपल्याला याला छान असं उकळून घ्यायचं आहे. तर आता हे व्यवस्थित उकळत आहे तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी लिंबाचा रस लागणार आहे. तर त्यासाठी आपण चार ते पाच लिंबाचा रस एका वाटीमध्ये काढून घेऊया. ज्या वाटीच्या मापाने आपण एक वाटी पुदिना मोजलेला होता त्याच वाटीच्या मापाने आपल्याला यामध्ये पाव वाटी लिंबाचा रस लागणार आहे. तर बघा या ठिकाणी चार ते पाच लिंबाचा हा पाव वाटी रस निघालेला आहे. तर आता आपण याला साईडला ठेवून घेऊया आणि दुसरीकडे तुम्ही बघू शकता या मिश्रणाला सुद्धा अगदी छान असा घट्टसरपणा आलेला आहे. मार्केटमध्ये जसे सिरप्स भेटतात त्याला जसा घट्टसरपणा असतो अगदी तसाच घट्टसरपणा याला आलेला आहे. तर आता आपण याला लगेचच एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे जे सिरप आहे याला आपण एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघा या ठिकाणी या सिरपला अगदी छान असा हिरवागार रंग आलेला आहे. पुदिन्यामध्ये आपण जो बर्फ टाकलेला होता त्यामुळे याचा जो रंग आहे तो तसाच टिकून राहिलेला आहे, अजिबात असा काळा पडलेला नाही. आणि या सिरपची आपल्याला अशा प्रकारे कन्सिस्टन्सी हवी आहे. तर आता आपलं हे सिरप बनलेलं आहे. अजून याला छान असा चटपटीतपणा येण्यासाठी आपल्याला यामध्ये काही पावडर मसाले ॲड करायचे आहेत. तर सुरुवातीला आपण यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरेपूड ॲड करून घेणार आहोत. जिरेपूड आपल्याला भाजून बारीक केलेली जिरेपूडच यामध्ये वापरायची आहे. त्यानंतर एक छोटा चमचा आपल्याला यामध्ये चाट मसाला वापरायचा आहे. त्याचबरोबर एक चमचा आपल्याला यामध्ये काळं मीठ ॲड करायचं आहे आणि अर्धा चमचा आपण यामध्ये आपलं जे रेग्युलर मीठ असतं ते यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आता या मसाल्यांमुळे काय होतं की आपलं जे लिंबू पुदिना सरबत आहे ते अजून छान असं चटपटीत बनवून तयार होतं. मार्केटमध्ये भेटतं तसंच अगदी परफेक्ट आपलं हे लिंबू पुदिना सिरप बनवून तयार होणार आहे. तर आता आपण हे सर्व पावडर मसाले यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत. आता त्यानंतर आपण जो पाववाटी लिंबाचा रस काढून घेतलेला होता तो आता आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. हे सर्व मसाले त्याचबरोबर लिंबाचा रस यामुळे आपलं हे जे सरबत आहे ते छान असं रिफ्रेशिंग बनून तयार होणार आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये गुळाचा साखरेचा वापर अजिबात केलेला नाही, तर त्याऐवजी आपण यामध्ये खडीसाखर वापरलेली आहे आणि खडीसाखर ही मुळातच गुणधर्माने अगदी थंड असते, त्यामुळे या कडकडीत उन्हामध्ये खडीसाखरेचा वापर करून बनवलेलं लिंबू पुदिना सरबत आपण पिल्याने आपल्या शरीराला अगदी छान असा थंडावा मिळेल.
आता हे सरबत आपल्याला स्टोअर करून ठेवण्यासाठी एक काचेची बॉटल घ्यायची आहे. आता हे जे सरबत आहे ते आपल्याला या बॉटलमध्ये चहाच्या गाळणीने व्यवस्थित असं गाळून भरून ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपण याला काचेच्या बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये महिनाभर स्टोअर करू शकतो. तर आता आपण हे जे सिरप आहे त्याला व्यवस्थित असं गाळणीने गाळून या काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवलेलं आहे. एकदा हे आपलं सिरप बनवून तयार असलं ना तर आपण एका मिनिटामध्ये पन्नास ते साठ ग्लास सरबत आरामशीर बनवू शकतो. तर आता आपलं हे सिरप बनलेलं आहे. आता यापासून सरबत कसं बनवायचं ते बघूया. तर सुरुवातीला आपल्याला सरबताच्या ग्लासमध्ये एक ते दोन आईस क्यूब टाकून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होईल की आपलं हे जे लिंबू पुदिना सरबत आहे ते छान असं थंड थंड तयार होईल. तर आता आपण यामध्ये एक एक दोन दोन आईस क्यूब्स टाकून घेतलेले आहे. आता त्यानंतर आपण जे बनवून घेतलेलं लिंबू पुदिन्याचं सिरप आहे त्यामधला आपल्याला एक ते दीड चमचा सिरप प्रत्येक ग्लासमध्ये टाकून घ्यायचा आहे. प्रत्येक ग्लाससाठी एक ते दीड चमचा सिरप टाकलं की आपला पूर्ण ग्लास सरबत बनवून तयार होतं. तर आपण अशा प्रकारे चारही ग्लासमध्ये एक ते दीड चमचा सिरप टाकून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आता आपण सगळ्या ग्लासमध्ये थंडगार पाणी टाकून घेऊया. आता त्यानंतर आपल्याला याला अजून छान असं हेल्दी बनवण्यासाठी आपण यामध्ये सब्जा सीड्स भिजत ठेवलेले होते ते आपल्याला प्रत्येक ग्लासमध्ये एक एक दोन दोन चमचे टाकून घ्यायचे आहेत. सब्जामुळे आपल्या शरीरामध्ये जी काही उष्णता असते ती पूर्णपणे नाहीशी होते. तर आजचं हे सरबत आपण अगदी हेल्दी बनवत आहोत, त्यामुळे आपण या सरबतामध्ये भिजवलेला सब्जा टाकून घेतलेला आहे. तुम्हाला जर सब्जा आवडत नसेल तर तुम्ही याला स्किप देखील करू शकता. तर आता आपण सगळ्या ग्लासमध्ये दोन दोन तीन तीन चमचे सब्जा टाकून घेतलेला आहे. आणि सर्वात शेवटी आपल्याला या सरबताला छान असं डेकोरेट करण्यासाठी आपण वरून पुदिन्याची काही पानं ठेवून घेतलेली आहे. चला तर मग या ठिकाणी आपलं एनर्जेटिक रिफ्रेशिंग असं लिंबू पुदिना सरबत बनवून तयार आहे. एकदा बनवून ठेवलं की तुम्ही याला महिनाभर आरामात स्टोअर करू शकता आणि एका मिनिटामध्ये आपण खूप सारे ग्लास सरबत बनवू शकतो. चला तर मग तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने एकदा हे लिंबू पुदिना सरबत नक्की ट्राय करून बघा. आजची ही रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसाठी अजूनपर्यंत तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळत राहतील. अशाच नवनवीन पारंपरिक आणि थंडगार रेसिपीसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.